नमस्कार मित्रांनो, वैभव धूस यांच्या अंत अस्ति प्रारंभ या अद्भुत पुस्तकातील आजचा धडा आहे आर्थिक शिस्त समृद्धीचा मंत्र. आपण सर्वजण समृद्ध, सुरक्षित आणि आनंदी आयुष्य जगू इच्छितो. पण समृद्धी ही फक्त पैसे कमवण्याने येत नाही, ती येते शिस्तबद्ध आर्थिक सवयींमुळे. हा धडा आपल्याला असं सांगतो की पैसा किती कमावला हे महत्त्वाचं नाही, पण तो कसा सांभाळला, कुठे वापरला आणि कशात गुंतवला हे ठरवतं आपलं भवितव्य. आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत: एक, आर्थिक शिस्त म्हणजे नेमकं काय? दोन, का हीच सवय समृद्धीचं दार उघडते? तीन, आणि छोट्या छोट्या आर्थिक डिसिजन कसे मोठे परिणाम देतात. हा धडा तुमचं आर्थिक जीवन बदलण्याची ताकद ठेवतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. चला तर मग सुरू करूया. आर्थिक शिस्त समृद्धीचा मंत्र. पैसा कमावणं म्हणजे यश नाही, तो टिकवणं आणि वाढवणं म्हणजे खरी शिस्त. आपण पैसे सगळेच कमवायची धडपड करत असतो. कोणाचा मार्ग पारंपरिक असतो, कोणाचा हटके. कोणी व्यवसायातून पैसा कमावतो, कोणी नोकरीतून. पण प्रश्न असा आहे की कमावलेला पैसा किती काळ टिकतो आणि तो आपल्या जीवनात समृद्धी निर्माण करतो का? बहुतांश वेळा असं दिसतं की पैसा मिळवला खरा, पण तो टिकवण्यात अपयश आलं. कारण पैसा कमावणं हे एक कौशल्य असलं तरी तो सांभाळणं ही आर्थिक शिस्त असते. आणि ही शिस्त ज्याच्या अंगी असते त्याचं जीवनच बदलून जातं. आपण बहुतेक वेळा यशाची व्याख्या जास्त पैसे कमवणं अशी करतो, पण हे केवळ यशाचं एक पृष्ठ आहे. दुसरं आणि खऱ्या अर्थानं मोठं पृष्ठ म्हणजे त्या पैशातून आपण काय बदल घडवतो, काय साठवतो आणि आपलं भविष्य कसं घडवतो. कारण पैसा म्हणजे वारेमाप उधळण्यासाठी आलेली संधी नाही, तो आयुष्य घडवण्यासाठी दिलेलं एक साधन आहे. आणि हे साधन योग्य प्रकारे वापरणं हीच आर्थिक शिस्त आहे.
पैसा कमावणे कौशल्य, चिकाटी आणि दृष्टिकोनाची कसोटी. पैसा कमावणे ही केवळ मेहनतीची गोष्ट नसते, ती यशस्वी दृष्टिकोन, योग्य वेळेचं भान आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याची गोष्ट असते. बरेच जण मेहनत करतात, पण प्रत्येक जण श्रीमंत का होत नाही? कारण मेहनत फक्त एक पायरी आहे, त्यासोबत जिद्द, चतुराई आणि अपार धैर्य लागतं. पैशासाठी झटणं ही लाजिरवाणी गोष्ट नाही, तो तो संघर्ष आहे. तो तुम्हाला आत्मनिर्भरतेच्या मार्गावर घेऊन जातो. पण त्यासाठी स्वतःवर विश्वास आणि यशासाठी आवश्यक धैर्य लागतं. खऱ्या अर्थानं पैसा कमावणं म्हणजे स्वतःची किंमत ओळखणं. अनेकदा समाज, कुटुंब किंवा स्वतःचं अपयश आपल्याला थांबवतं. पण ज्यावेळी तुम्ही ठरवता की माझं आयुष्य मी बदलणार, तेव्हाच तुम्ही आर्थिक प्रवासाला सुरुवात करता. पैसा हवा आहे, पण त्याचं स्वप्न पाहण्याइतकंच त्यासाठी तयार होणंही गरजेचं आहे. शिकणं, स्वतःमध्ये गुंतवणूक करणं, वेळेचा उपयोग करणं हीच खरी सुरुवात असते. पैसा कमावणं हा काही क्षणिक भरारा नाही, ती एक सातत्यपूर्ण प्रक्रिया असते. दररोज स्वतःला सुधारणं, छोट्या यशांवर समाधान मानून थांबू नये. उलट त्या यशांचा उपयोग पुढे अधिक मोठं काही गाठण्यासाठी करावा लागतो. आर्थिक यश हे फक्त आकड्यांमध्ये मोजता येत नाही, ते आपल्या विचारांची परिपक्वता, गरजांची स्पष्टता आणि जीवनाच्या दिशेवर अवलंबून असतं. पैसा टिकवणं खरा आभूषण, खऱ्या श्रीमंतीचं लक्षण. पैसा कमावणं हे एक युद्ध जिंकल्यासारखं असतं, पण तो टिकवणं हीच खरी विजयगाथा असते. अनेक जण आयुष्यात खूप पैसा कमावतात, पण हातात काहीच राहत नाही. कारण पैसा टिकवण्यासाठी शिस्त लागते आणि शिस्त म्हणजे प्रत्येक निर्णयात सावधगिरी, प्रत्येक खर्चात विचार आणि प्रत्येक मोहात संयम. ज्याने पैसा टिकवणं शिकलं त्याने आर्थिक भविष्य सुरक्षित केलं.
आपण गरिबीत मोठं झालो आहोत, तरी जेव्हा पैसा हातात येतो तेव्हा त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करायला शिकलं पाहिजे. पैसा टिकवण्यासाठी गरज आहे काटकसर आणि प्राथमिकता यांची. कुठे खर्च करायचा, कुठे थांबायचं, कुठे गुंतवणूक करायची, या गोष्टी शिकल्या तरच पैसा टिकतो. अनावश्यक गोष्टींवर पैसा उधळणं म्हणजे वाढत्या भविष्याला गमावणं. श्रीमंती ही फक्त बँक अकाउंटमध्ये असलेल्या रकमेवर मोजता येत नाही, ती असते संकट काळातही स्थिर राहण्याची ताकद. आणि ती ताकद येते जेव्हा तुम्ही पैसा नुसता कमवत नाही, तर त्याला वाढवता, वाचवता. काटकसर म्हणजे कंजूसपणा नव्हे, ती म्हणजे दूरदृष्टी. आणि ही दूरदृष्टीच तुमच्या आर्थिक प्रवासाला स्थैर्य देते. कमी पैसा असला तरी विचार मोठा हवा. ज्याच्याकडे कमी आहे त्याच्याकडे सर्वात मोठं सामर्थ्य आहे, कारण त्याच्याकडे मजबुरी आहे आणि हीच मजबुरी परिवर्तन घडवते. कमी पैशात जगणं म्हणजे संधी शोधण्याची वेळ असते. गरिबीतून उठलेले लोक जेव्हा आर्थिक शिस्त पाळतात तेव्हा ते उद्याचे मालक होतात. कारण कमी पैशात जगणं ही एक कला आहे. ती शिकवते, घडवते आणि भविष्य उभारते. गरिबीत विचारांची शिस्त निर्माण झाली की ती पुढच्या प्रत्येक पैशाला दिशा देते. आज काय नाही यापेक्षा आज काय करू शकतो हा विचार गरिबीतून श्रीमंतीकडे नेतो. इतिहास साक्ष आहे, श्रीमंत विचार करणारे गरीब उद्या महान उद्योगपती होतात. यशस्वी माणूस हा मोठ्या घरात जन्मलेला नसतो, तो छोट्या घरातून मोठा विचार घेऊन पुढे जाणारा असतो. म्हणूनच पैशाचा अभाव असला तरी त्यातून प्रेरणा घेतली तर तोच अभाव तुमचं सामर्थ्य बनतो. पैसा आला की गर्व नको, नम्रता हवी. पैसा आल्यावर अनेक जण बदलतात. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात आणि विचारात गर्व डोकावत जातो. पण पैसा म्हणजे व्यक्तिमत्वाची चाचणी असते.
जर पैसा आल्यावर तुम्ही नम्र राहिलात तर तुम्ही त्या पैशाचे योग्य अधिकारी आहात. पण जर पैसा तुमचं डोकं फिरवू लागला तर तोच पैसा तुम्हाला जमिनीवर आणू लागतो. गर्व हा पैशाचा दुसरा चेहरा आहे, जो कोणालाही अपयशाकडे घेऊन जाऊ शकतो. म्हणूनच आर्थिक यश मिळाल्यावर नम्रता राखणं ही तुमच्या विचारशक्तीची आणि अंतःकरणाची खरी श्रीमंती असते. नम्रता ही केवळ सौजन्य नसते, ती प्रगल्भतेची खूण असते. पैसा आल्यावरही तुम्ही पूर्वीप्रमाणेच साधेपणाने वागलात तर लोक तुमच्याबद्दल आदर बाळगतात. यश आणि पैसा मिळाल्यावर जी नम्रता दाखवतो तोच खरा मोठा माणूस बनतो. कारण पैशाने बाजारात वस्तू विकत घेता येतात, पण माणसांचे मन, त्यांचा विश्वास आणि सन्मान हे केवळ नम्रतेने मिळवावे लागतात. गरिबीत माणूस खाली असतो, पण गर्वाने तो उंच उडतो आणि मग कोसळतो. म्हणूनच पैसा आला की स्वतःवर नियंत्रण ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. तुम्ही जास्त पैसे कमावले याचा अर्थ तुम्ही जास्त जबाबदारी घ्यायची आहे. यशाचा अर्थ गर्व नव्हे, तर कृतज्ञता असावी.